श्रोते हो नमस्कार. aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत kalpana paatkar यांचा ललितबंध. आजचा विषय आहे एक प्याली चाय.
चहा की कॉफी असं का विचारतात? कारण चहा आणि कॉफी ही दोन्ही पेय गरमच ना. म्हणजे निदान चहा की लस्सी किंवा कॉफी की सरबत असं तरी विचारावं, हो की नाही? चहा सामान्य आणि कॉफी स्टायलिश असा पण एक गैरसमज का आहे कोण जाणे. पण कोणाला घरी आमंत्रण द्यायचं असेल तर चहाला या असं म्हटलं जातं. आणि एखाद्याबरोबर जर का ती कॉफीला हो म्हणाली तर मग त्याचा मित्रांमध्ये एकदम भाव वधारलाच म्हणून समजा. काही पाहुणे हे अगदी नको त्यावेळी उपटतात आणि इकडे आलोच होतो म्हटलं अशीच जरा चक्कर टाकावी असं म्हणत आपल्या सोफ्यावर अंग टाकतात. आता ह्यांना कटवण्यासाठी एकच उपाय, पटकन चहा करावा. चहा झाला आता निघा हे कळण्यासाठी पाहुण्यांचा IQ फार हाय असण्याची गरज नसते. काही घरात चहाचा दिनभर रतीब चालू असतो, तर काही जण एकदाच थर्मासभर चहा करून दिवसभर पित राहतात. आमच्या एका लांबच्या आत्याला जेवणाबरोबर चहा लागायचा. तिच्या दहाव्याला पिंडाला कावळा शिवेना. शेवटी सुनेने चहा आणून ठेवला तेव्हा कुठे कावळा शिवला. असे अनेक किस्से तुमच्याकडेही असतीलच. तर असंच एकदा दुपारी मी लेकीसोबत पत्ते खेळत होते. छान गप्पा रंगल्या होत्या. मला चहाची तलफ आली. लेकीला म्हटलं, चहा प्यावासा वाटतोय ग. त्यावर तिने मला किती ॲसिडिटी होते ह्यावर छान लेक्चर दिलं. तरीही मी भुणभुण चालूच ठेवली. तिला म्हटलं, अगदीच घोटभर का होईना पाजशील का? त्यावर आमचं कन्यारत्न हो म्हणालं आणि तिने पुन्हा पत्ते वाटले. असे दोन डाव खेळलो. मी विचार करते की ही हो तर म्हणालीये, पत्तेच पिसते तरी पण. बरं परत सांगावं तर अधूनमधून मोबाईलमध्ये गुंतलेली. एकदा वाटलं विसरली बहुतेक किंवा उगीचच वेळ काढतेय, म्हणजे नंतर मीच नको म्हणेन. ह्या अशा विचारात मी गुंतलेली तोवर बेल वाजली. मनात म्हटलं आता दार उघडायला उठलीये, नक्कीच चहा करेल. आणि मी मस्त हातातल्या पत्त्यांचा पिसारा फुलवेपर्यंत तिने माझ्यासमोर गरमागरम चहाचा कप धरला. मी अवाक. म्हटलं जादूचा दिवा बिवा आहे का काय, असा 10 सेकंदात चहा? त्यावर म्हणाली, अगं आई हॉटेलमधून ऑर्डर केला आहे की नाही मस्त आयता चहा. आ, चहा पण पार्सल मिळतो? माझं तोंड उघडच. त्या उघड्या तोंडात आयता चहा घालणार तितक्यात नजर बिलावर पडली. अरे देवा, 180 रुपये.
माझ्या मनात चाय पे चर्चा करूया होतं, तर हिने चाय पे खर्चा करा दिया. माझी चहाची तल्लफ एकदम गायब. आ केलेला जबडा अजूनही तसाच. त्यानंतर आजतागायत प्रत्येक वेळी चहा करताना विचार करते की त्या 180 रुपयात किती कप चहा बनला असता. पण काय आहे ना, शाळेत अशा प्रकारच्या गणितांना मी ऑप्शनला टाकायचे. <laughs> त्यामुळे तो विचार पटकन झटकून चहाचा घोट घेते.
ek pyali chai, Kalpana Patkar यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.